यावेळी दिली. भारताच्या समृद्ध भाषिक आणि सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संवर्धन करण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल म्हणून केंद्रीय संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी आज मुंबई विद्यापीठात वारसा भाषा आणि सांस्कृतिक अभ्यास केंद्राची पायाभरणी केली. रिजिजू यांनी बोलताना या उपक्रमाचं सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित केलं. हे उत्कृष्टता केंद्र आपल्या देशाच्या भाषिक वारशाचं जतन करण्यासाठी एक बळकट पाया रचेल असं ते म्हणाले. हे केवळ आपल्या सांस्कृतिक आणि भाषिक परिदृश्यात वाढ करण्यासह भारताच्या विविध परंपरांचं रक्षण करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून देखील काम करेल असं ते म्हणाले. भाषा जतन करण्यासाठी आणि अल्पसंख्याक समुदायांना पाठबळ देण्यासाठी मंत्रालयाच्या वचनबद्धतेवर त्यांनी प्रकाश टाकला. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय आपल्या भाषांचं जतन करण्यासाठी विविध पावलं उचलत आहे. अल्पसंख्याक समुदायांना पाठबळ देणं हे आमच्या सरकारचं कर्तव्य आहे आणि हे केंद्र त्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब आहे असं ते म्हणाले. विद्यापीठांच्या सहकार्यानं अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं हाती घेतलेल्या या ऐतिहासिक उपक्रमाचं उद्दिष्ट भारतातील लुप्तप्राय आणि वारसा भाषांमध्ये संशोधन, दस्तऐवजीकरण आणि शिक्षणाला चालना देणं असं आहे. आधुनिकीकरण आणि जागतिकीकरणामुळे लुप्त होण्याचा धोका असलेल्या भाषिक परंपरांचा शोध घेण्यासाठी आणि त्यांचं संरक्षण करण्यासाठी हे केंद्र विद्वान, संशोधक आणि विद्यार्थ्यांसाठी एक उत्कृष्टता केंद्र म्हणून काम करेल.